आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या डीजी सह्याद्री न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा डीजी सह्याद्री न्यूज आवाज लोकशाहीचा वसमत ते नांदेड मार्गावर कनेरगाव शिवारात दुचाकीच्या अपघातात दोन तरुणाचा मृत्यू शनिवारी सात तारखेला मध्यरात्री दीड वाजण्याच्या सुमारास घडली आहे वसमत ग्रामीण पोलिसांच्या पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वसमत ते नांदेड मार्गावर कनेरगाव शिवारात एका दुचाकीचा अपघात झाल्याची माहिती वसमत ग्रामीण पोलिसांना मिळाली होती त्यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल कास मांडे उपनिरीक्षक मुपडे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक वंजे अविनाश राठोड बोधीकर विजयकुमार उपरे यांच्या पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली असता दुचाकीच्या समोरच्या भागाचा सुराडा झाल्याचे दिसून आले तर दोन तरुण बाजूला गंभीरावस्थेत पडलेले दिसून आले होते दरम्यान पोलिसांनी तातडीने रुग्णवाहिका बोलावून दोघांनाही रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले मात्र दोघांचाही मृत्यू झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी जाहीर केले तर दुचाकी घसरल्यामुळे हा अपघात झाला असावा अशी शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे मृत्यू व्यक्तीचे नाव करण केशव पोले आणि सचिन विजय राठोर असे दोघांचे नाव होते मुख्य संपादक सानिका गायकवाड डीजी जी सह्याद्री, सह्याद्री न्यूज आवाज लोकशाहीचा